नमस्कार मित्रांनो, आज आहे 9 मे. 9 मेच्या सकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आचारसंहितेत पालिकेत कर्मचाऱ्यांच्या बदल्या, दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील नियुक्त्यांना युनियनचा आक्षेप. लोकसभेनंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, शरद पवार यांच्या दाव्याने खळबळ, विरोधकांकडून मात्र टीकेचे सूर. अदानी अंबानींवरची टीका का थांबवली? टेम्पोने पैसा आला का? पंतप्रधान मोदींचा काँग्रेसला सवाल, किती काळेधन मिळाले? आम्हाला पैसे दिले का? सीबीआय, ईडी चौकशी करा: राहुल गांधी. लोकसभेनंतर रंगणार शिक्षक पदवीधर निवडणूक, विधानपरिषदेच्या 4 जागांसाठी कोणाला मिळणार संधी? 10 जूनला मतदान, 13 जूनला निकाल. मेलो तरी चालेल, धनुष्यबाण हात कमळावर लढणार नाही: महादेव जानकर. सर्व पक्षांनी औकात वाढवावी, संघटनात्मक काम करावे, आपोआपच जागा मिळतील. इंडिया आघाडीकडे ना नेता, ना नियत, ना नीती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. ईव्हीएम हॅक करण्यासाठी पैसे घेणाऱ्याला नेता आमचा जात अन् उमेदवार पोलिसांचा बाप काढतोय. एवढ्या मोठ्या उत्तुंग नेत्याने एखाद्याची जात काढावी आणि त्या पक्षाच्या उमेदवाराने पोलिसांचा बाप काढावा, ही भाषा शोभणारी नाही. चालकाच्या घरी आले 5,000 रुपये: खैरे. महायुतीचे धाबे दणाणले आहे. आमच्या चालकाच्या घरी पैसे आले. दोन मतदार आहेत. अडीच अडीच हजार असे 5,000 रुपये आले. पैशाचा वाटप कार्यक्रम सुरू आहे. त्यांना कुठल्याच निवडणुका नको आहेत, शरद पवार यांची टीका. भाजपच्या बालेकिल्ल्यात उद्धव सेनेची धडक, शिंदे सेनेची रसद कोणाला? करण पाटील व स्मिता वाघ यांच्यातील लढतीकडे राज्याचे लक्ष. मोदी सरकारने महाराष्ट्राला दिले 9,80,000 कोटी. राज्यातील पहिल्याच गडावर कोण बांधणार विजयाचे तोरण? भाजप आणि काँग्रेसमध्ये चुरशीची लढाई, नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. स्मृती इराणींचा पराभव करण्यासाठी प्रियंका गांधींची रणनीती.
बापू हे राम म्हणायचे, काँग्रेस तर रामही म्हणत नाही: मोहन यादव. मुख्यमंत्र्यांची लोकमतला मुलाखत. यावेळी 29 पैकी 29 लोकसभेच्या जागा जिंकणार. उच्चशिक्षित उमेदवारांमध्ये सत्तेसाठी घमासान युद्ध बोथमा झाशी Congress M Sri Bharat Telugu Desam party. तीन टप्प्यातील मतदानानंतर खुर्ची डळमळीत, हाच निकाल. पंतप्रधानांची खुर्ची डळमळीत होत असून त्यांनी आपल्याच मित्रांवर हल्ला करण्यास सुरुवात केली आहे, असा. काँग्रेसने नेहमीच धर्म, जातीच्या नावावर देशाचे विभाजन केले आहे: स्मृती इराणी. कर्नाटक पोलिसांचे नड्डा, मालवीय यांना समन्स. अनुसूचित जाती जमातीच्या लोकांविरोधात वाईट भावना, द्वेष आणि घृणा पसरवल्याबद्दल कर्नाटक पोलिसांनी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा आणि पक्षाचे IT sale प्रमुख अमित मालवीय यांना समन्स पाठवले आहे. मी ठाणं मांडून बसलो म्हणजे करेक्ट कार्यक्रम होणार: मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाविकास आघाडीचा नामकरणाला होता विरोध. भाजपबरोबर जा असा निर्णय आमच्या पक्षात कधीही झाला नाही: शरद पवार. लोकमत डिजिटलला दिलेल्या मुलाखतीत मांडली स्पष्ट भूमिका. भावकी-गावकीची नव्हे, देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक: अजित पवार. लोकमत डिजिटलला दिलेल्या मुलाखतीत रोखठोक उत्तरे. पुणे-शिरूरमधील चारही उमेदवारांच्या खर्चात तफावत. पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराला केवळ 3 दिवसांचा अवधी शिल्लक राहिला आहे. खर्च सादर करण्याच्या दुसऱ्या फेरीत पुण्यातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर, शिरूरमधील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे डॉ. अमोल कोल्हे यांच्या निवडणूक खर्चात तफावत आढळली आहे. काही पक्ष हे अवकाळी पावसासारखेच: वडेट्टीवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी 15 मे रोजी कल्याणमध्ये. कल्याण लोकसभा मतदारसंघातील निवडणूक लढवणारे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 15 मे रोजी कल्याण पश्चिमेत सभा घेणार आहेत. रायगडवासीयांनी घेतला मतदानाचा हात आखडता, गेल्या लोकसभेच्या तुलनेत 1.26 टक्क्यांची घट. मोदींना मुंबईत रोड शो घेण्याची वेळ आली की नाही रस्त्यावर दिल्लीश्वरांचे दोन माकडं हल्ली बरळू लागलीत, उद्धव ठाकरेंचा शिंदे-फडणवीसांवर निशाणा. निवडणूक कर्तव्यादरम्यान दादरमध्ये पोलिसाचा मृत्यू.
शिखर बँक प्रकरणी एसआयटी चौकशी करा, मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणी वाढणार. वरळी विधानसभेत आदित्य ठाकरेंचे डिपॉझिट जप्त करेल, नाही तर मिशा ठेवणार नाही, गुणवंत सदावर्ते यांचे चॅलेंज, शरद पवारांवरही साधला निशाणा. उष्णता वाढताच राहुल गांधी बँकॉक, थायलंडला जातात, दुसरीकडे नरेंद्र मोदी एकही सुट्टी घेत नाहीत, योग्य निवड करण्याचे शहांचे आवाहन. सातारा लोकसभेत सरासरी 63.16% मतदान, सर्वात जास्त कोरेगाव मतदारसंघात 67.59% तर सर्वात कमी पाटण मतदारसंघात मतदान. विरोधी पक्षांच्या रडारवर थेट निवडणूक आयोग, राष्ट्रपतींची भेट घेऊन दाखल करणार तक्रार, संजय राऊत यांची माहिती. सुरतवाले दोन छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत, पाठीत खंजीर खुपसल्यावर आम्ही वाघनखं बाहेर काढूच, उद्धव ठाकरेंचा मोदी-शहांवर हल्लाबोल. माढ्यात कांद्यांनी दाबले ईव्हीएमचे बटण, शेतकऱ्याच्या मतदानाचा व्हिडिओ व्हायरल, कांदेबंदीच्या निर्णयाविरोधात रोष केला व्यक्त. हेड अभिषेकने घातला धुमाकूळ, लखनौचा पाडला फडशा, हैदराबादचा 10 गड्यांनी दणदणीत विजय. बंगळुरू विजयी चौकाराच्या प्रयत्नात, खराब सुरुवातीनंतर सलग तीन सामने जिंकून आयपीएलमध्ये रंगत आणणारा बंगळुरू संघ गुरुवारी पंजाबविरुद्ध विजय मिळविण्याच्या निर्धाराने उतरेल. 3 वर्षांनंतर भारतात खेळणार नीरज, राष्ट्रीय फेडरेशन चषक स्पर्धेची उत्सुकता शिगेला. कुस्तीपटूंना अखेरची संधी, ऑलिम्पिक पात्रता, अमनदीपकडे लक्ष.